पुणे येथील शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन महाराष्ट्रीयन ब्राह्मण मध्यवर्ती मंडळाच्या वतीनं श्री.दि.ना.जोशी यांना समाजभूषण पुरस्कार प्रदान. श्री.दि.ना.जोशी यांचं समाजाभिमुख कार्य समाजासाठी प्रेरणादायी - मेधाताई कुलकर्णी. बोले तैसा चाले त्यांची वंदावी पावले याप्रमाणे श्री.दि.ना.जोशी यांनी सामाजिक कार्यात ठसा उमटवलाय. पुणे येथील शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन महाराष्ट्रीय ब्राह्मण मध्यवर्ती मंडळाच्या अध्यक्षपद भूषवले असून जोशी यांनी 11 वर्ष समाजाच्या सेवेसाठी बहुमोल असं योगदान दिलंय. संस्थेच्या वतीनं त्यांना समाजभूषण पुरस्कार दिल्यानं पुरस्काराचं मोल वाढलंय. हा पुरस्कार आप्पांसोबतच जोशी परिवाराचा देखील आहे. संस्थेचा उल्लेख केला की स्वर्गीय चंद्रकांत जोशी आप्पा यांचा उल्लेख करावा लागतो. या दोन्ही आप्पांनी संस्थेची प्रगती केली, तसेच समाजातील सर्व ज्ञाती संस्था एकत्र आणण्यासाठी प्रयत्न केले. अनेक शाखांचा विस्तार केला. कोणत्याही देशाचा पाया हा त्या देशातील व्यक्ती कशी आहे यावरून ठरवला जातो. आप्पांच्या विचारांचा वारसा समाजानं पुढे न्यावा. श्री.दि.ना.जोशी यांचं समाजाभिमुख कार्य समाजासाठी प्रेरणादायी आहे असे प्रतिपादन राज्यसभेच्या खासदार सौ मेधाताई कुलकर्णी यांनी केलंय. नक्षत्र लॉन येथे शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन महाराष्ट्रीय ब्राह्मण मध्यवर्ती मंडळ पुणे कैलासवासी गोणा दीक्षित त्र्यंबकेश्वर यांच्या स्मरणार्थ समाजभूषण पुरस्काराने श्री दिगंबर नारायण जोशी यांना गौरविण्यात आलं. पुणेरी पगडी, शाल, श्रीफळ व सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष श्री मिलिंद एकबोटे, विशेष उपस्थितीत राज्यसभेचे खासदार प्राध्यापिका डॉक्टर मेधाताई कुलकर्णी, प्रमुख पाहुणे आमदार संग्राम जगताप, शीतलताई जगताप, महाराष्ट्रीय ब्राह्मण मध्यवर्ती मंडळाचे कार्याध्यक्ष विश्राम कुलकर्णी, कार्यवाह श्रीकांत जोशी, माजी महापौर भगवान फुलसुंदर, उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक संजय चोपडा, प्रकाश बागानगरे, निखिल वारे, धनंजय जाधव, धनंजय जोशी व सौ धनश्री जोशी, अहिल्यानगर शाखेचे अध्यक्ष आदिनाथ जोशी, उपाध्यक्ष रत्नाकर कुलकर्णी, सचिव विलास बडवे, सकल ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष राजाभाऊ पोद्दार, संघचालक वाल्मिक कुलकर्णी, डॉक्टर दिलीप धनेश्वर, निसर्गसृष्टी गोशाळेचे अध्यक्ष वैद्य विलास जाधव, खजिनदार गजेंद्र सोनावणे, सचिव गौतम कराळे, सुरेश क्षीरसागर, मुकुल गंधे, अजिंक्य गुरावे, दिनेश जोशी, मयूर जोशी, खते बी बियाणे संघटनेचे संजय बोरा, छबुराव हराळ पाटील, मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील पंडित, निलेश चिपाडे आदींसह विविध सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार संग्राम जगताप, मिलिंद एकबोटे, आदिनाथ जोशी, राजाभाऊ पोद्दार, प्राध्यापक सुनील पंडित, श्रीकांत जोशी आदींनी भाषणे केली. समाजभूषण पुरस्कार मानपत्राचं वाचन अपूर्वा देवगावकर यांनी केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला याज्ञवल्क्य स्तवन सौ प्रतिभा संगमनेरकर यांनी गायलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कार्याध्यक्ष विश्राम कुलकर्णी यांनी केलं, तर सूत्रसंचालन वर्षा पाठक यांनी केलं. आभार रत्नाकर कुलकर्णी यांनी मानले. या कार्यक्रमासाठी अहिल्यानगर शहरातील सकल ब्राह्मण समाज तसेच सर्व ज्ञाती संस्था व विविध समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल भांबरकर, अहिल्यानगर.
संस्थांचे सर्व पदाधिकारी, नगर शाखेचे सर्व पदाधिकारी, या दि.ना.जोशी साहेबांच्या कुटुंबातील सर्व सदस्य, सर्व अतिथीगण, सर्व पत्रकार बांधव, आज आपल्याकडं या संस्थेच्या माध्यमातून आपणाला समाजभूषण पुरस्कार हा सुपूर्द केला जाणार आहे आणि हा पुरस्कार जाहीर झाल्याबरोबरच निश्चित रूपानं एक काम करणाऱ्या व्यक्तीचा सन्मान होतोय, एक त्याचा मनस्वी आनंद आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना अहिल्यानगर शहरामध्ये देखील झाला. आपणचं कार्य आता राजभाऊंनी सविस्तर माहिती अगदी जन्मापासून कसं कार्य केलं, शिक्षण काय झालं, त्याच्यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये नोकरी केली, नंतर नोकरीचा राजीनामा देऊन या खतांच्या व्यवसायामध्ये देखील त्यांनी पदार्पण केलं आणि त्या ठिकाणी त्या संस्थेमध्ये देखील तिथं त्यांचं कार्य आहे. आणि म्हणून आपण देखील तशाच प्रकारे विचार केला की आपल्याला फक्त आपल्या कामापुरतं, आपल्या कुटुंबापुरतं राहायचं नाही. काही लोकांचं असतं माझं कुटुंब माझी जबाबदारी, पण आपण काय त्याच्यापुरतं मर्यादित राहिले नाही. त्यांनी ही व्यापकता लक्षात ठेवली आणि व्यापकता लक्षात ठेवल्यामुळंच कुठंतरी त्यांनी त्या नोकरीचा राजीनामा दिला आणि समाज व्यवस्था हीच माझी जबाबदारी अशा प्रकारे आज त्या व्यवसायाला त्यांनी हात घातला आणि त्या व्यवसायामध्ये तो इतका व्यवसाय वाढवला की आज खतं बी बियाण्याच्या व्यवसायामध्ये संघटनेमध्ये देखील त्यांनी राज्य पातळीवरती काम केलं. आणि म्हणून अशा विचाराचे लोक समाजामध्ये असतात, म्हणून ताई आपल्यासारखे संस्था यांचा बारीक विचार करतात. नाही आता तुमची संस्था महाराष्ट्रामध्ये काम करते, पुणे या ठिकाणी ऑपरेट करतात, पण ही अशी जी माणसं आहेत ती प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत, तालुक्यामध्ये आहेत, शहरामध्ये आहेत, गावखेड्यामध्ये आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे कार्य हे अशा अनेक वेगवेगळ्या स्तरावरती अशी करणारी माणसं ही आज असल्यामुळे समाज व्यवस्था योग्य रीतीने चाललेली आहे. म्हणून आज अनेक संस्थांवरती त्यांचं कारभार आहे, अनेक ठिकाणी संस्थांना त्यांनी आर्थिक मदत देखील केलेली आहे, पण ते काय फार सांगत बसत नाही. अनेक ठिकाणी लोक मदत करत असतात. बरं, हे सगळं करत असताना त्यांनी कुटुंबाची देखील व्यवस्था चांगल्या प्रकारे केल्यामुळं आज त्यांचं कुटुंब देखील एक चांगल्या पद्धतीनं या अहिल्यानगर शहराच्या बाजारपेठेमध्ये एक चांगलं नावलौकिक असणारं कुटुंब आहे. म्हणून हे सगळं काम, ही सगळी ऊर्जा त्यांना तुमच्यासारखी लोकं ही आज मिळाली म्हणून ते आज एवढं चांगलं काम समाजाप्रती करू शकले. सातत्यानं अडचणी प्रत्येक व्यक्तीला त्या त्या क्षेत्रामधल्या मंडळीला येत असतात. आपल्याला देखील बऱ्याच अडचणीला त्यांच्या जीवनामध्ये सामोरे जावं लागलं, पण आप्पा कधी त्याच्यामध्ये मागं हटले नाही. आपल्याला काम करत राहायचं, आपल्याला काही ना काही चांगली ऊर्जा समाजामध्ये कशी निर्माण होईल अशा प्रकारचं काम करत राहायचं, अशी आप्पांची एक विचारधारा असल्या कारणानं आप्पांनी सातत्य ठेवलं आणि या सगळ्या कामांच्या माध्यमातून धार्मिक कामं असतील, धर्माचं कार्य असेल, याच्यामध्ये देखील आप्पांचं योगदान हे सातत्याने समाजामध्ये राहिलं. आता आमचे त्यांचे संबंध माझे व्यक्तिशः माझे तर त्यांचे 17-18 वर्षापासून संबंध आले.
पण निश्चित रूपानं हे कुटुंब, या कुटुंबाचे संबंध आले. आमच्या वडिलांचे त्यांचे अगोदर संबंध होते, पण व्यक्तीच्या माझे 17-18 वर्षापासून संबंध आले. पण आप्पा हे व्यक्तिमत्व हे अत्यंत वेगळ्या विचाराचं व्यक्तिमत्व होतं. कधी कुठल्या व्यक्तीला कधी नाराज करायचं नाही, कुठल्या व्यक्तीला कधी काही बोलायचं नाही, हरकत नाही. आपल्याला पटलं नाही तर आप्पा एखादा पाऊल मागं घेणार, आपलं आपलं शांत बसणार. पण आप्पा कधी कोणाला दुखावणार नाही.
वो ब्राह्मण प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की. शिवाजी महाराजांना ब्राह्मणांचं महत्व माहिती होतं, संभाजी महाराजांना सुद्धा ब्राह्मणांचं महत्व माहिती होतं, परंतु आजच्या राज्यकर्त्यांना ब्राह्मणांचं महत्व माहिती नाही, हे आमचं दुर्दैव आहे. पण त्या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये जे काही विधायक कार्य चालतं, जे काही सामाजिक कार्य चालतं, त्या प्रत्येक कार्याच्या मागं एक ब्राह्मण असतो, हे सत्य कधी विसरता येणार नाही. ब्राह्मण ही त्यागाधिष्ठित प्रवृत्ती आहे, ब्राह्मण त्यागाधिष्ठित समाज आहे. आणि आज शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन ब्राह्मण संस्थेने अत्यंत पवित्र असं काम केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या ठिकाणी समाजभूषण पुरस्कार आदरणीय आप्पांना समर्पित केला. आप्पांच्या जीवनाचं वर्णन करणं या ठिकाणी अपेक्षित नाही माझ्याकडनं, कारण ते सगळ्यांनी केलेलं आहे. त्यांचं व्यक्तिमत्व अष्टपैलू आहे आणि त्यांनी अतिशय उत्कृष्ट कार्य, आदर्श असं कार्य आपल्या जीवनामध्ये करून दाखवलेलं आहे. त्यांच्याबद्दल आपण सगळेजण कृतज्ञ आहोत. परंतु त्यांनी ज्या गोमातेचं काम अत्यंत तळमळीने आणि आपुलकीने केलं, त्या गोमातेकडं कुणाचंच लक्ष नाही, ह्याच्याबद्दल मी या ठिकाणी खंत व्यक्त केलेली आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की या गायीच्या विषयामध्ये संपूर्ण हिंदुस्थानचं भवितव्य जे आहे ते निगडीत आहे. आणि तेव्हा गो आधारित शेती होती. ब्रिटिशांनी जाणून बुजून आमच्या गो आधारित शेतीवर हल्ला केला आणि तेव्हापासून आम्ही या गोमातेपासून बाजूला व्हायला सुरुवात झाली आणि त्याच्यापासूनच आमचं दुर्दैव सुरू झालं. 1945 सगळ्यांना विनंती करतो, आप्पांच्या आजच्या सत्कारामध्ये तुम्ही गोमातेसाठी तुमच्या कुवतीप्रमाणे काहीतरी सेवा करण्याचा संकल्प केला तर त्याच्या इतकं मोठं काम नाही, हे लक्षात ठेवा. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, गायीचे प्राण वाचवणं याचा अर्थ एका संताचे प्राण वाचवण्याचे इतकं पुण्य आहे. आणि याच्याबद्दल उपनिषदामध्ये एक कथा आहे, एक
माध्यंदिन महाराष्ट्रीय ब्राह्मण मध्यवर्ती मंडळ यांच्या वतीने आणि आयोजन संस्था नगर यांच्या वतीने समाजभूषण पुरस्कार आज आपण आपले सगळ्यांचे मार्गदर्शक दि.ना.जोशी उर्फ आपले सगळ्यांचे लाडके आप्पा यांना प्रदान केला. मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून अभिनंदन करते. ते मगाशी म्हणत होते की मी 84 वर्षामध्ये पुढच्या महिन्यात जाणार आहे, पण तुम्ही सेंचुरी करणार आहात, त्यामुळे 84 हे काहीच नाही. तर खूप मनापासून मी अभिष्ट चिंतन करते, शुभेच्छा देते, अभिनंदन करते या पुरस्काराबद्दल. आपल्याला हा पुरस्कार देऊन पुरस्काराचंच मोल वाढलं आहे, अशीच संस्थेची आणि आमच्या सगळ्यांची भावना आहे. आज काकांच्या घरचे सगळेजण, त्याच्यामध्ये धनंजयजी जोशी, सुनेत्राताई देशपांडे, सोनालीताई वैशंपायन, धनश्रीजी जोशी, श्रुती जोशी, अमेय जोशी, सुभाषजी देशपांडे, अमेयजी वैशंपायन, खूप मनापासून परिवाराचं सुद्धा अभिनंदन करते. एखादा पुरस्कार एका व्यक्तीला मिळतो तर तो एका व्यक्तीचा नसतो. जेव्हा व्यक्ती कुटुंबप्रधान अशा संस्कृतीमध्ये राहते, जी व्यक्ती कुटुंब व्यवस्थेशी संबंधित आहे, त्या कुटुंबाने सुद्धा त्या व्यक्तीच्या कामामध्ये योगदान दिलेलं असतं आणि त्यामुळे या कुटुंबाचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करते. आणि खरोखरच आज काका थोडेसे भावनावश झाले. आम्ही मगाशी मी आणि विश्राम सर तेच बोलत होतो की आज काकू असत्या तर त्यांना खूप आनंद झाला असता. मी जेव्हा तुमच्या घरी आलो, धर्माची धुरा ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांनी एक प्रकारे सगळ्या मावळ्यांना एकत्र घेऊन पुन्हा एकदा त्या जाज्वल्य हिंदुत्वाचा अभिमान आपल्या सगळ्यांमध्ये जिवंत केला, तो तसाच जिवंत ठेवण्यासाठी आपला समाज इतर समाजाला सोबत घेऊन काम करेल, हेच या निमित्ताने दि.ना.जोशींच्या या पुरस्काराच्या समारंभानिमित्ताने सगळ्यांना आवाहन करते. म्हणजे मग त्यांचं कार्य आपण पुढे नेलं तर आज या सत्कार समारंभाला खऱ्या अर्थाने अधोरेखित केल्यासारखं होईल. आज.
10च्या दरम्यान पुरस्काराचे विषय आले, त्यावेळेस अत्यंत वेगवेगळ्या क्षेत्रातले आम्ही पुरस्कार दिले. मला अभिमान वाटतो की या दि.ना.जोशींनी या हाताने किती पुरस्कार दिले. वेदमूर्ती महेशजी लेखे असतील, विश्वनाथ शास्त्री जोशी असतील, वेगवेगळ्या क्षेत्रातले प्राध्यापक असतील, उद्योगपती असतील, असे कित्येक पुरस्कार मी माझ्या हाताने दिलेले आहे. दोन कार्य माझ्याकडून झाले याच्यात मी समाधानी आहे. पुढे मित्रांनो, मी आता ह्या पुरस्काराबद्दल दोन शब्द बोलतो.
समाजभूषण पुरस्कार नाव मोठं आहे. पुरस्कारांचं बंधूंनो वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रतिमा असतात, परंतु तुम्हाला सांगतो, त्र्यंबकेश्वर येथे एक प्रकांड पंडित दीक्षित घराणं होतं. त्या घराण्यातले भाऊसाहेब दीक्षित यांच्याबरोबर मला काही दिवस फिरायचा काम करायची संधी मिळाली. त्या गृहस्थांनी मी ज्या ज्या वेळेस त्र्यंबकला जायचं तेव्हा सांगितलं नाही, परंतु असाच एक पुरस्कार बार्शीच्या भगवंताच्या मंदिराच्या ट्रस्टीला दिला. त्यावेळेस माझ्याबरोबर डाव्या बाजूला भाऊसाहेब होते आणि उजव्या बाजूला माझे स्नेही चंद्रकांत जोशी होते. त्यावेळेस मी काय बोललो मला आठवत नाही, पण भाऊसाहेब उठले आणि माझी पाठ थोपटली. बंधूंनो, ज्या हाताने मला पाठ थोपटली ते मला अजूनच जाणीव होती की ज्या भाऊसाहेबाचा पुरस्कार आहे त्याच भाऊसाहेबांनी माझा तिथं सन्मान केला. आणि मग कार्यक्रम झाल्यावर त्यांनी सांगितलं, दिना हा पुरस्कार मी त्र्यंबकेश्वरला स्नान करून ओल्या वस्त्रांनी त्र्यंबकच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाला सांगितलं, त्र्यंबकेश्वराला, की हे देवा, माझ्या इच्छेप्रमाणे मी हा जो पुरस्कार ठेवतोय, बेलाचं पान ठेवलं आणि त्याला हा आशीर्वाद मी देतोय. तर बंधूंनो, हा पुरस्कार म्हणजे प्रत्यक्ष त्र्यंबकेश्वरचा मला प्रसाद आहे. मी त्याच्याकडं काय वस्तू दिली, काय केलं याला महत्त्व नाही. साक्षात दीक्षितांनी गंगादेवाच्या पिंडीवरती बेल ठेवून प्रतिज्ञा केली की कसा मनुष्य असा, म्हणजे.